पाहूयात पुढची बातमी. obc नेते laxman hake यांचं obc समाजाच्या नेतृत्वाविषयी केलेलं एक वक्तव्य सध्या सोशल मीडियावरती चांगलंच व्हायरल झालंय. obc समाजाचं नेतृत्व माळ्यांकडून धनगरांकडे गेलं आणि त्यामुळे mali समाजाच्या पोटात दुखतंय असा उल्लेख या व्हिडिओमधून करण्यात आला. व्हिडिओमधल्या वक्तव्याची सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली आहे. यानंतर आता हाकेंनी स्पष्टीकरण दिलंय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ फेक असल्याचा दावा लक्ष्मण हाकेंनी केला. obc चळवळीमध्ये फूट पाडण्याचा डाव असल्याचं सुद्धा हाके म्हणाले. मात्र हाकेंच्या viral video वरून आता आणखी वाद होण्याची शक्यता आहे.
काय आहे माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात दुखतं. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळाने वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय हे कुटील डाव माझ्या बाबतीमध्ये हा रचला गेलेला आहे. ओबीसीमध्ये दुफळी निर्माण करायची, दोन प्रमुख जातीमध्ये भांडणं लावून द्यायची, laxman hake जास्त बोलतोय काय, त्याला डॅमेज करण्याचा हा उद्योग आहे. माझी obc बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, अशा गोष्टीला तुम्ही बळी पडायचं नाही. आपली लढाई खूप मोठी आहे. माझं मॉरल हे दुपटीनं वाढलेलं आहे, त्यामुळे गावगाड्यातलं obc.